नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
गणेश चतुर्थीसाठी लागणारे हार, डेकोरेशन साहित्य व लाइटिंग मिळणार सर्वात स्वस्त व दिसायला मस्त असे एकापेक्षा एक सुंदर व आकर्षक सजावट साहित्य व तोरण अगदी नवनवीन डिझायनामध्ये व अगदी नवीन फ्रेश व्हरायटीमध्ये सर्व साहित्य मिळण्याचे महादेव गल्लीतील निपाणीतील एकमेव ठिकाण A to Z stationery व कटलरी स्टॉल्स. एक वेळ अवश्य भेट द्या व खात्री करूनच मगच खरेदी करा. शंभर बल्लांची लाइटिंग माळ, ते सुद्धा इंडियन व गॅरंटेड मिळणार, ते सुद्धा अगदी होलसेल दरात रिटेल विक्री. प्रत्येक सणासुदीला लागणारे साहित्य म्हणजे रक्षाबंधन, गणेश चतुर्थी व दिवाळीसाठी लागणारे आकाशकंदील, लाइटिंग, सीजनेबल आयटम्स तसेच गृहोपयोगी लागणारे कटलरी, स्टेशनरी साहित्य सर्व काही मिळण्याचे एकमेव ठिकाण. ही जाहिरात पाहून येणाऱ्या ग्राहकाला आणखीनच एक्स्ट्रा डिस्काउंट मिळणार आहे. त्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या A to Z stationery व कटलरी स्टॉल्स, महादेव गल्ली, निपाणी येथे. संपर्क शिवप्पा सोगली, mobile number eight one two three eight one eight one double seven. Shiva न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.